स्वप्न तुमचे, संकल्पना आमची. आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलोय मधुबन रेसिडेन्सीमध्ये 2 BHK luxurious row bungalow व अमोल हाईट्स व्यावसायिक कमर्शियल कॉम्प्लेक्स. प्रचंड विकसित होत असलेल्या राहता हद्दीमध्ये कलेक्टर NA row house. उपलब्ध सुविधा: प्रकल्पाच्या सर्व बाजूनी वॉल कंपाऊंड, 10,000 स्क्वेअर फुटांचे हिरवेगार गार्डन, कॉन्क्रीट रस्ते, street light, children play park, green gym, security cabin, underground drainage, underground MSEB line, market, school, bus stand 5 मिनिटांच्या अंतरावर. प्रत्येक रो बंगलोसाठी स्वतंत्र पार्किंग. प्रसाद डेव्हलपर्स, अनिल काका जोशी वाकडीकर, केदार जोशी वाकडीकर. थोडेच रो हाऊस शिल्लक. बुकिंगसाठी संपर्क 9970070092, 9823235623. तुमच्या पसंतीचे परफेक्ट घर आम्ही शोधलंय मधुबन रेसिडेन्सीमध्ये. 17 मार्च 2025 रोजी नागपूर येथे जिहादी मानसिकतेच्या गुंडांनी पोलिसांवर दगडफेक केली, तलवार व कुऱ्हाडीने हल्ला केला. यामध्ये अनेक पोलीस गंभीर जखमी झाले. यामध्ये महिला पोलिसांचा देखील समावेश आहे. याचबरोबर उपायुक्त स्तराचे वरिष्ठ पोलीस अधिकारी देखील गंभीर जखमी झाले. या घटनेच्या निषेधार्थ आज हिंदू समाजातील तरुण एकत्र येत "Maharashtra पोलीस के सम्मान में, हिंदू समाज मैदान में" असं म्हणत नारा देत राहता पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक नितीन चव्हाण यांना निवेदन दिलं. या निंदनीय प्रकाराचा हिंदू समाज निषेध करत असून खाकीवर हात टाकणाऱ्या जिहादी समाज कंटकांवर कारवाई झाली पाहिजे, जेणेकरून पुन्हा कोणी असं धाडस करणार नाही. या प्रसंगी Maharashtra पोलीस दलाच्या पाठीशी सकल हिंदू समाज ठामपणे उभा आहे. संविधान व कायदा सुव्यवस्था वारंवार पायदळी तुडवणाऱ्यांना देशाचा कायदा मान्य करावाच लागेल. झालेल्या घटनेचा हिंदू समाज बांधवांनी तीव्र शब्दात निषेध केला. यावेळी अनेकांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. प्रसंगी राहता पोलीस स्टेशन इथं अनेक तरुण कार्यकर्ते उपस्थित होते.
जे काही बांधव होते त्यांच्यावरती भ्याड हल्ला केलेला आहे आणि घरामधले देवी देवतांची विटंबना करण्यात आलेली आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे याच्यामध्ये जे पोलीस बांधव बंदोबस्तासाठी हजर होते त्याच्यामध्ये DCP लेवलचे जे अधिकारी होते त्यांच्यावरती कुऱ्हाडीने हल्ला करण्यात आला. त्यात एक महिला पोलीस कॉन्स्टेबल होत्या, त्या महिला भगिनीवरती त्यांना त्यांच्या कपड्यावरती हात टाकण्यात आला. इतक्या निर्घृणपणे या सगळ्या गोष्टी करण्यात आल्या. तर आमच्या निवेदना मार्फत हीच मागणी आहे की त्यांच्यावरती एकदम कठोरातली कठोर कारवाई करून देशद्रोहाचा गुन्हा दाखल करून त्यांना अशा प्रवृत्तींना कुठेही थारा देण्यात येऊ नये, कुठेही सूट देण्यात येऊ नये, या मागणीचा असं सकल हिंदू समाजातर्फे आज निवेदन देण्यात आलेलं आहे.
जर कोणी कायदा हातात घेऊन कायद्याचं उल्लंघन करून जर समाजात तेढ तयार करत असेल आणि कोणाच्या धार्मिक भावना दुखवत असेल तर अशा लोकांवर कठोर कारवाई व्हावी ही आमची सर्वांची इच्छा आहे.
जय श्रीराम. आज आम्ही राहता पोलीस स्टेशनला पोलीस समर्थनात निवेदन दिलेलं आहे. नागपूरला जी घटना झाली होती की तिथे हिंदू घरांवर आणि विशेष करून पोलिसांवर जे हल्ले झाले होते, त्या हल्ल्याचे निषेध आम्ही सर्व सकल हिंदू समाज करतोय आणि पोलिसांच्या समर्थनात हा सकल हिंदू समाज उभा आहे, म्हणून अशा आशयाचं आम्ही निवेदन पोलिसांना दिलेलं आहे. ज्याप्रमाणे ज्या जिहादी वृत्तींनी त्या दिवशी हिंदू घरांवर आणि पोलिसांवर जे हल्ले केले होते, त्यांच्यावर देशद्रोहाचे गुन्हे दाखल करून परत अशी घटना झाली नाही पाहिजे. हे सरकारने आता याच्यावर चांगले देशद्रोहाचा गुन्हा दाखल करून कारवाई केली पाहिजे. इथून पुढे त्यांची अशी हिंमत नाही झाली पाहिजे. जर ते आज खाकीवर हात उचलतात तर सामान्य हिंदू काय, तर इतके जबर त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे का ते परत या घटनेकडे वळायले नाही पाहिजे. घाईघाईनं ती कोणतीही गोष्ट होत नाही. यांनी हा ठरवून केलेला हल्ला आहे. एक ट्रक भर दगड तिथं येतात, हे काय अचानक येत नाही.
निसर्गाच्या सानिध्यात साकार करा तुमचं स्वप्नातील घर. साई किरण डेव्हलपर्स भव्य प्लॉट विक्री. सर्वात स्वस्त प्लॉट घेण्याची ही योग्य वेळ. प्लॉटची वैशिष्ट्ये: 4.15 एकरात भव्य प्लॉटिंग. श्री साई मंदिर, बस स्टँड, शाळा, हॉस्पिटल 5 मिनिटांच्या अंतरावर. स्ट्रीट लाईट व ड्रेनेज सुविधा उपलब्ध. पिण्याचे पाणी लाईन सुद्धा उपलब्ध. प्रशस्त रस्ते व निसर्गरम्य वातावरण. खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. मग वाट कसली पाहताय? लगेच बुक करा आणि निश्चिंत रहा. आमचा पत्ता: शिर्डी साकुरी शिव काचमंदिर रोड, परिक्रमा मार्ग, साकुरी. मोबाईल नंबर: श्री प्रभाकर उर्फ गिरू भाऊसाहेब बावके पाटील, 9850395114. श्री रमेश दादा शिरकांडे पाटील, 8010221213. श्री बबन दादा शिरकांडे पाटील, 9922363895. श्री पांडुरंग तुपे, 9881326464. श्री हर्षल बाळासाहेब बावके पाटील, 8380939421. आपलं हक्काचं घर स्वतःच्या प्लॉटवर. साई किरण डेव्हलपर्स. श्रीराम पार्क, राहता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव 15 एकर भव्य NA प्रकल्प. NA plots खरेदी सुरू. मोजकेच प्लॉट शिल्लक. तसेच कर्ज सुविधाही उपलब्ध. प्लॉटची वैशिष्ट्ये: अंतर्गत 50 फूट व 30 फूट रस्ते, street light, garden, jogging track, आकर्षक लँडस्केपिंग, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, सर्व सुखसोयी, नयनरम्य परिसर. मग आजच प्लॉट बुक करा. 9623899191, 9623659191. साईट पत्ता: नगर मनमाड रोड, हॉटेल रेडचिली समोर, राहता, जिल्हा अहिल्यानगर. आपल्या स्वप्नातील घर साकारण्याची सुवर्ण संधी. साई सिद्धी डेव्हलपर्सचे 34 एकरात असलेले श्री राधाकृष्ण park, NA plot, residential, commercial. प्लॉटची वैशिष्ट्ये: शिर्डी साई मंदिर 5 किलोमीटर अंतरावर, नगर मनमाड हायवे रोड लगत, जिल्हा न्यायालयाजवळ. अंतर्गत 30, 40, 50 फुटी प्रशस्त रस्ते, कॉलेज, शाळा, हॉस्पिटल 2 मिनिटांच्या अंतरावर. सर्व प्लॉट वास्तुशास्त्रानुसार. लहान मुलांसाठी पार्क व गार्डन, प्लॉट लगत वृक्षारोपण.
MSCB light व सोलर सिस्टम, स्ट्रीट लाईट, पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन, ड्रेनेज लाईन सुविधा. प्रत्येक प्लॉटची स्वतंत्र खरेदी, स्वतंत्र उतारा, माफक दरात खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. साईट पत्ता: नगर मनमाड हायवे, राहाता, जिल्हा न्यायालयाजवळ, पिंपळस, तालुका राहाता, जिल्हा अहमदनगर. श्री अरविंद अप्पा कोते पाटील, 9822904076, 9130301991, 7350501991. आजच बुक करा व आपलं स्वप्न पूर्ण करा. आपल्या आनंदाचा नवीन पत्ता, साई सिद्धी डेव्हलपरचे श्री राधाकृष्ण पार्क.